नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना आणखीन 2-3 दिवसांमध्ये शेतीचे कामे आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये जवळपासमध्ये 1 तारखेला, 1 तारखे ते 1 जून ते जवळपास 10-11 जूनपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पावसाचा सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सुरुवातीला बघायचं झालं तर 1, 2, 3 तारखेला राज्यामध्ये सातारा, सांगली, पुणे, नाशिक, मुंबई, नगर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर या भागापर्यंत पावसाला सुरुवात होईल, म्हणजे 1, 2, 3 जून दरम्यान. त्याच्यानंतर 4, 5, 6, 7 जून नंतर राज्यामध्ये तो पाऊस थोडा थोडा पुढं सरकत जाईल, म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद आणि तसाच तो पाऊस यवतमाळकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 5, 6, 7 जूनच्या दरम्यानमध्ये तो पाऊस परत आणखीन पुढं म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नाशिक, मुंबई, तसेच नगर, पुणे, औरंगाबाद, त्याच्यानंतर बीड, परभणी, लातूर, हिंगोली, वाशिम, नांदेड आणि त्याच्यानंतर बुलढाण्यापर्यंत 7 तारखेपर्यंत तो पाऊस सुरुवात होईल. त्याच्यानंतर तो पाऊस म्हणजे 7, 8, 9, 10, 11, 12च्या नंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे म्हणतात मान्सून पावसाला मात्र थोडं उशिरा जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा, कारण की पूर्व विदर्भात 7 तारखेच्या नंतर थोडा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये मान्सून म्हणजे केरळमध्ये मान्सूनला 31 आणि 1 तारखेला चांगलं पोषक वातावरण तयार झालेलं आहे आणि पोषक वातावरण राहील, त्याच्यामुळं आपल्या इकडं पाऊस चांगल्या तऱ्हेने पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण.